ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकदा चांदोदवरून दलितांचा एक जथा स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी आला. नर्मदेच्या वाळवंटात थांबून त्यांनी निरोप पाठवला. तर महाराजांनी सांगितले, सायंसंध्या झाली की येईन. सगळेजण स्नान भोजन उरकून वाट पाहत होते. स्वामी महाराज सायंसंध्या उरकून दंडकमंडलू घेऊन मंडळींना दर्शन देण्यासाठी निघाले. इकडे सांगितलं की आम्ही वाळवंटात चाललो आहे, परत येईपर्यंत कोणी तिकडे येऊ नका. शूद्र मंडळी एक एक जण चरणावर मस्तक ठेवून स्वामी महाराजांजवळ बसून भजन गाऊ लागले. तीन चार तास हा अपूर्व सोहळा चालला होता. पुन्हा गहीवरून प्रेमाने चरणांवर लोळण घेत होते. स्वामी महाराजांनी सर्वांना नारळ प्रसाद दिला. सर्वांचे पूर्ण समाधान झाले का असे विचारले. सगळे हो म्हणाले. तेव्हा महाराज म्हणाले, आता नावेतून परत जा. सगळेजण भावविभोर होऊन पुन्हा पुन्हा मागे वळून दर्शन घेत माघारी निघाले. त्या रात्री स्वामी महाराज एकटेच वनात गेले. तीन दिवस इकडची मंडळी दिगंबरा दिगंबरा भजन करत होते. चौथ्या दिवशी सकाळी महाराज परत आले. तेव्हा अत्यंत तेजस्वी आणि प्रसन्न दिसत होते. शास्त्राविरुद्ध वर्तन घडलं म्हणून तीन दिवस तपाश्चरण केलं. प्रत्यक्ष दत्त महाराजांचा अवतार असूनही अत्यंत काटेकोरपणे शास्त्रांचं पालन स्वामी महाराज करत असत. स्वामी महाराजांचा एक शूद्र भक्त होता. तो अत्यंत प्रेमळ होता. पर्णकुटीभोवती फिरून झाडलोट करायचा. सडा सारवण घालून परिसर निर्मळ स्वच्छ ठेवायचा. दुरूनच नमस्कार करायचा. महाराज त्याच्या सेवेने प्रसन्न झाले. एक दिवस त्याला म्हणाले, तुझ्या सेवेने आम्ही प्रसन्न झालो आहोत, वर माग. तेव्हा तो मोठ्या नम्रतेने म्हणाला, प्रभू, आपण प्रसन्न झालात हाच माझ्यासाठी खूप मोठा वर आहे. आता मला काहीही नको. आपल्या कृपेने मला काहीही कमी नाही. माझ्यावर सतत अशीच कृपा ठेवा. धर्मकाया धर्मबुद्धी प्राप्त होऊन स्वस्वरूपाचे दान द्या.
बाकी काही नको. त्यावर महाराज म्हणाले, तुला स्वरूपाचे दान मिळेल, हे माझे तुला आशीर्वाद आहेत, तरीही अजून काहीतरी माग. तेव्हा तो म्हणाला, प्रभू तुमच्या चरण पादुका द्या. तेव्हा महाराज म्हणाले, मी लाकडी खडावा घालत नाही, तू डोंगरात फिरून पादुकांच्या आकाराचे दगड आण. ते ऐकून त्याला आकाश ठेंगणे झाले. त्याने शोधून डोंगरातून दोन दगड आणले. त्यावर महाराज उभे राहिले, तर समाधिस्थ झाले. त्या शूद्राला तिथे दत्त महाराजांचे दर्शन झाले. दोघेही भानावर आले. तेव्हा महाराज म्हणाले, हा घे प्रसाद, कृतार्थ होऊन आत्मप्राप्ती होईल. झोपडीत ह्याची स्थापना कर, आजन्म सेवा कर, असे सांगितले. महाराजांच्या आशीर्वादाने तो भक्त मुक्त झाला. अंती त्याच्या अस्थी नर्मदेत विसर्जन केल्या. नंतर त्याच्या त्या चरणपादुका गरुडेश्वरी समाधी मंदिरात स्थापन करून त्यावर छोटं मंदिर बांधलं आहे. महाराजांसोबतच या पादुकांचीही पूजा होते. साधकाने आपल्या हृदयकमळी किंवा आज्ञाचक्रात सद्गुरूंच्या पादुका स्थापन करून आत्मबोध प्राप्त करावा, असे स्वामी महाराज नेहमी सांगत असत. शंकरराव जेगावकर एक दिवस महाराजांपूर्वी उठून नर्मदेला स्नानाला गेले. सद्गुरूंसाठी त्यांनी एकावर एक सोहळ्यातल्या दोन छाट्या पसरल्या. महाराज स्नानाला आले, वाळूवरच्या त्या छाट्यांवर पाय पडला. तर म्हणाले, ह्या छाट्या कोणी टाकल्या? शंकर काका म्हणाले, महाराज मीच टाकल्या. तर महाराज म्हणाले, तुम्हाला काय वाटलं, एकावर एक दोन छाट्या टाकल्यावर गुरु प्रसन्न होतील आणि वरदान देतील? वाळू टोचेल म्हणून छाट्या टाकल्या का? संन्याशाला वैराग्य महत्वाचं, त्याला देहाचं भान नसतं. उद्या पलंग आणाल, त्यावर गादी घालाल, सेवेसाठी एखादी स्त्री पण आणाल. मी म्हणजे देह नाही, उचला ती छाटी. ते ऐकून काकांचे डोळे भरून आले. आपल्या वैराग्याचा पुतळा असलेल्या सद्गुरूंचा त्यांना मनोमन खूप अभिमान वाटला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.